नमस्कार, मी तृप्ती कदम. Big TV मराठीवरती आपल्या सर्वांचं स्वागत. आपण पाहत आहात Big TV Marathi. मी तृप्ती कदम. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
माळी समाजाच्या अडीअडचणी सोडवण्यासाठी जत इथं बैठक उत्साहात पार. विद्यार्थ्यांच्या प्रगतीसाठी ठोस रणनीती ठरविण्यावर भर. जत येथील स्थानिक सभागृहात माळी समाजातील विविध अडीअडचणी सोडवण्यासाठी तसेच समाजाच्या सर्वांगीण प्रगतीसाठी महत्त्वपूर्ण बैठक आयोजित करण्यात आली. या बैठकीत आगामी काळात समाजातील विद्यार्थ्यांच्या शैक्षणिक प्रगतीसाठी तसेच सामाजिक प्रश्नांवर उपाययोजना आखण्यासाठी सविस्तर चर्चा करण्यात आली. या बैठकीत उपस्थित मान्यवरांनी विद्यार्थ्यांसाठी शैक्षणिक मार्गदर्शन, वसतिगृहे, शिष्यवृत्ती योजना आणि करिअर विषयक शिबिरं आयोजित करण्याची आवश्यकता अधोरेखित केली. समाजातील सर्व घटकांनी एकत्र येऊन युवकांना पुढे आणण्यासाठी आणि त्यांच्यात आत्मविश्वास निर्माण करण्यासाठी प्रयत्न करावेत, असं आवाहन यावेळी करण्यात आले. बैठकीदरम्यान समाजातील अडीअडचणी सोडवण्यासाठी प्रभावी समित्या स्थापन करून शासनाच्या विविध योजना प्रत्येक गावापर्यंत पोहोचवण्याचं नियोजन करण्यात आले. समाजातील सर्व सदस्यांनी एकदिलानं कार्य करून संघटन शक्ती वाढवण्याचा निर्धारही व्यक्त केला. या बैठकीस जत तालुक्यातील बिळूर, डफळापूर, माडग्याळ, उमदी, संख, सिद्धणा, दरीबडची यांसह विविध गावातील पदाधिकारी व समाज बांधव मोठ्या संख्येनं उपस्थित होते. समाजातील प्रश्नांवर एकत्रितपणे उपाययोजना करण्यासाठी सर्वांनी बांधिलकी व्यक्त केली. बैठकीच्या शेवटी आभार प्रदर्शन करण्यात आले. या बैठकीमुळे समाजात नवी ऊर्जा निर्माण झाली असून आगामी काळात शिक्षण, रोजगार आणि सामाजिक बांधिलकीच्या क्षेत्रात माळी समाज अधिक प्रभावीपणे पुढे येईल, असा विश्वास मान्यवरांनी व्यक्त केला. यावेळी बाजार समितीचे सभापती जी. के. माळी, ॲडव्होकेट बसवराज धोडमनी, रमेश माळी यांच्यासह आदी पदाधिकारी मोठ्या संख्येनं उपस्थित होते.